ॲट्रॉसिटी गुन्ह्यात आरोपीला अटकपूर्व जामीन मिळणार नाही या सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असलेली बातमी स्टेटसला ठेवल्याने राग आल्याने चार आरोपींनी एका तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राहुरी तालुक्यातील खंडाबे बुद्रुक येथे घडली. याबाबत समजलं की सुजित संजय पवार वय वर्ष पंचवीस हा तरुण राहुरी तालुक्यातील खंडाबे बुद्रुक येथे कुटुंबासह राहत असून तो लॅब टेक्निशियनचा व्यवसाय करतो. मात्र चार दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने ॲट्रॉसिटी गुन्ह्यात आरोपीला अटकपूर्व जामीन मिळणार नाही असा आदेश काढला. त्या संदर्भात सोशल मीडिया व वर्तमानपत्रातून बातम्या प्रसारित झाल्या होत्या. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुजित पवार या तरुणाने त्या बातमीचा फोटो त्याच्या मोबाईलच्या स्टेटसला ठेवला होता. तेव्हा रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान आरोपी गणेश पारे याने सुजित पवार याचा स्टेटस पाहून त्याला फोन करून तुझ्याशी मला बोलायचं आहे, तू आपल्या गावातील श्री शाहू विद्यामंदिर हायस्कूल शाळेजवळ ये असं सांगितलं. तेव्हा सुजित पवार हा शाळेजवळ गेला असता आरोपी तेथे उभा होता. तेव्हा आरोपींनी सुजित पवार याने ठेवलेल्या स्टेटसवरून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. त्यानंतर तुला या ॲट्रॉसिटीचे स्टेटस टाकतो ना, आता टाक ॲट्रॉसिटी आमच्यावर, आम्हाला जामीन भेटतो का नाही हे पाहतो आम्ही पण, असं आरोपी शिवीगाळ करून म्हणाले. त्या मारहाणीमध्ये सुजित पवार याच्या हातातील अंगठी कोणीतरी काढून घेतली. नंतर आरोपींनी सुजित पवार याला पंचाने ओढून एका काळ्या रंगाचे चारचाकी वाहनात बसवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सुजित पवार याने त्यांना धक्का देऊन तेथून पळून गेला. सुजित संजय पवार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी गणेश पारे राहणार खंडाबे खुर्द, नितीन भाऊसाहेब कदम राहणार धामोरी खुर्द तसेच नितीन श्याम जंगम, भाऊराव शिवाजी उगले दोघे राहणार धामोरी बुद्रुक तालुका राहुरी या चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर दहा एकोणचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे चार, तीनशे बावन्न तीन पाच तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम तीन एक आर तीन एक एस तीन दोन व्ही ए प्रमाणे शिवीगाळ मारहाण तसेच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर हे करीत आहेत. घटनेनंतर आरोपी पसार झाला असून पोलीस पथक त्यांचा शोध घेत आहे. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.
सुजित संजय पवार, राहणार खंडाबे बुद्रुक, तालुका राहुरी. काल मी ते आमचं बाबासाहेब ते ॲट्रॉसिटी स्टेटस ठेवला होता. ते एक जणांनी पाहिलं आणि ते त्यांनी मला ते बोलून घेतलं आणि मोबाईल दाखवतो. आम्ही मोबाईल दिला, ते मी स्टेटस कमून ठेवलं. त्याच्यामुळे त्यांनी हाणामार केली मला. जातो शेजारी नितीन कदम म्हणे मारले मारले असं तसं. परत अं, भाऊराव उगल्याने माझ्या नरड ते पंचायत नरड दाबण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मला गाडीत घालून म्हणे याला डॅममध्ये फेकून दे म्हणे. आणि मग नंतर तिथून अं, काही जण आल्यावर नंतर मग ते पळून गेले ते.
गुन्हा दाखल केला का?
हो, गुन्हा दाखल केला.
काय मागणी आहे?
काय मला न्याय भेटला पाहिजे.
Audio Jungle.